हरे कृष्णा. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक नवीन चारोळी पाहणार आहे. आजची चारोळी जी आहे ही लक्ष्मी आणि राधाराणी दोघांवर आधारित आहे, दोघींवर आधारित आहे. <laughs> तर kolhapur मध्ये नुकतंच राधाकृष्ण यांची प्राणप्रतिष्ठा झाली, त्याच्यामुळे ही चारोळी मला सुचली. तर प्राणप्रतिष्ठा तसं पाहायला गेलं तर मार्च महिन्यामध्येच झाली, पंचवीस तारखेला. आणि वेळ मिळत नव्हता, त्यामुळे आज वेळ मिळाला. तेव्हा वेळ मिळाला नसल्याने चारोळी चारोळीवरती व्हिडिओ बनवायला उशीर झाला. तर आज वेळ मिळाला, त्यामुळे या चारोळीवरती व्हिडिओ बनवतोय. तर चारोळी याप्रमाणे: राधाराणी गोलोकात असते, लक्ष्मी असते वैकुंठात, दोघी जणी आता एकत्रपणे राहत आहेत kolhapur आत. राधाराणी गोलोकात असते, लक्ष्मी असते वैकुंठात, दोघी जणी आता एकत्रपणे राहत आहेत kolhapur आत. तर तात्विकदृष्ट्या पाहायला गेलं तर राधाराणी आणि लक्ष्मी, विष्णू आणि नारायण, तर हे कोण पहिले आले कोण नंतर आले याची चर्चा जी आहे ही चैतन्य चरितामृतमध्ये केलेली आहे. चैतन्य चरितामृतमध्ये चैतन्य महाप्रभू जेव्हा चातुर्मासामध्ये व्यंकट भट्ट यांच्या घरी थांबतात तर तेव्हा चैतन्य महाप्रभू जे व्यंकट भट्ट यांच्यासोबत थोडी थट्टा मस्करी करतात आणि त्याच्यामध्ये ते सांगतात की राधाकृष्ण वर्शिप जे राधाकृष्ण यांची पूजा अर्चना ही लक्ष्मी नारायणपेक्षा ही श्रेष्ठ आहे. त्याला कारण पण देतात ते, तर आपण त्याच्यामध्ये पडणार नाही जास्ती. तर आणि आदिलीलामध्ये पण आदिलीलाच्या काही सुरुवातीच्या अध्यायांमध्ये सुद्धा असं सांगितलंय की लक्ष्मी जी आहे ही राधाराणीपासून आलेली आहे. तर कृष्णदास कविराज गोस्वामी जे आहेत आदिलीला अध्याय क्रमांक चार श्लोक क्रमांक चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर मध्ये सांगतात, कृष्णकांता गण देखी त्रिविध प्रकार, एक लक्ष्मी गण पुरे महिषी गण आर, व्रजगण रूप आर कांता गण सार, श्री राधिका हेते कांता गणेर विस्तार. तर याचं भाषांतर याप्रमाणे: The beloved consort of Lord Krishna are of three, three kinds. भगवंतांचे जे शक्ती आहेत त्या तीन प्रकारच्या आहेत. तर पहिले आहे की the goddess of Fortune. पहिले प्रकार आहे की लक्ष्मी, then the queens द्वारकेच्या राण्या, आणि नंतर आहे की वृंदावनातल्या गोपी, milkmaids of Vraja, whom are the foremost of all. त्या वृंदावनातील गोपी सगळ्यात जास्ती श्रेष्ठ आहेत आणि त्या सर्व गोपींमध्ये the consort of proceeds from Radhika, these consorts. तर या सगळ्या तीन जणी जे आहेत वैकुंठातील लक्ष्मी, द्वारकेतील राण्या आणि बाकीच्या गोपी वृंदावनातल्या या सगळ्या जे हे राधाराणीपासून येतात. अशा प्रकारे कृष्णदास कविराज जे आहे, कृष्णदास कविराज गोस्वामी यांच्याबद्दल सांगतात, लक्ष्मीबद्दल. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण श्लोक माहिती आहे आपल्याला, ज्याच्यामध्ये राधाराणीचा उल्लेख ते करतात. देवी कृष्णमयी प्रोक्ता राधिका परदेवता सर्व लक्ष्मीमयी सर्वा कांती संमोहिनी परा. The transcendental goddess Srimati Radharani is the direct counterpart of Sri Krishna. She is the eternal figure of all the goddess of fortune. She is the central figure for all the goddess of fortune. She possesses all attractiveness to attract all the attractive personality of God, and she is the primeval internal potency of the Lord. Devi Krishnamayi Prokta. Radharani जे भगवंतांची काय एक भगवंतांचंच रूप आहे. आणि सर्व लक्ष्मीमयी सर्वा की सगळ्या लक्ष्मीची उत्पत्ती जी ही राधाराणीपासून झालेली आहे. तर याच श्लोकांचा आधार घेऊन चैतन्य महाप्रभू व्यंकट भट्ट यांच्याशी थोडी थट्टा मस्करी करतात आणि त्याच्यामध्ये व्यंकट भट्टांना ते विचारतात की तुम्ही जर म्हणताय की लक्ष्मी सगळ्यात जास्ती काय पतिव्रता आहे, मग ती पतिव्रता असली तरी रासलीलेमध्ये ती भाग घेण्याचा का बरं प्रयत्न करते, कृष्णाचा संग घेण्याचा ती का बरं प्रयत्न करते? तेव्हा व्यंकट भट्ट म्हणतात की कृष्ण आणि नारायण दोन्ही एकच आहे, त्यामुळे तिचं पातिव्रत्य भंग होत नाही जरी ती कृष्णाचा संग घेण्याचा विचार करत असली तर. पण तरी कृष्ण म्हणतात की मग ती लक्ष्मी जी आहे ही रासलीलेमध्ये भाग घेण्याची इच्छा करते, पण रासलीलेमध्ये लक्ष्मीला भाग नाही घेता येत. तर आपल्याला माहिती आहे की वृंदावनमध्ये एक स्थान आहे, त्याला म्हणतात की बेलवन किंवा श्रीवन. तिथे आज सुद्धा लक्ष्मी जी आहे तपस्या करते, कारण की लक्ष्मीला जे रासलीलेमध्ये स्थान मिळाले. तर चैतन्य महाप्रभू व्यंकट भट्टांना विचारतात की का बरं लक्ष्मीला स्थान मिळालं नाही रासलीलेमध्ये? तर व्यंकट भट्ट म्हणतात की मला माहित नाहीये, मी साधारण जीव आहे, तुम्ही भगवंत आहे स्वतः, तर तुम्हीच मला सांगा की का बरं लक्ष्मीला रासलीलेमध्ये स्थान मिळालं नाही. तेव्हा चैतन्य महाप्रभू जे एक श्लोक सांगतात, लक्ष्मी चाहे से देहे कृष्णेर संग गोपिका अनुग्रहया ना कैल भजन. लक्ष्मी देवीला श्री कृष्णाची संगत करण्याची इच्छा तर होती, परंतु त्याच वेळी आपलं लक्ष्मी रूपातील दिव्य शरीरही तसेच राहावे असे तिला वाटत होते. तिने श्री कृष्ण आराधनेत गोपिकांच्या चरणचिन्हाचे अनुसरण केले नाही.
तर लक्ष्मी देवीला तिचं जे भाव आहे, ऐश्वर्य भाव, तो सोडायची इच्छा नव्हती आणि त्यामुळे जे रासलीलेमध्ये लक्ष्मीला प्रवेश मिळाला नाही. अन्य देह न पाहिये रास विलास, अतएव नाय श्लोक नायम श्लोक कही वेदव्यास. वैदिक वाङ्मयातील सर्वोच्च अधिकारी भगवान वेदव्यास यांनी नायम सुखोपी भगवान या श्लोकाची रचना केली, कारण गोपी शरीराविना अन्य कोणत्याही शरीराने रासलीलेत प्रवेश मिळत नाही. तर रासलीलेमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर आपल्याला गोपींचं शरीर पाहिजे. त्यामुळे नारद मुनींना सुद्धा रासलीलेमध्ये भाग कधी घेता आला? जेव्हा त्यांनी एका गोपीचं शरीर धारण केलं. नारदी गोपी जेव्हा झाले तेव्हा नारद मुनींना रासलीलेमध्ये प्रवेश घेता आला. शिवजी शंकर यांना सुद्धा एक गोपीचा वेश घ्यावा लागला, गोपीचं शरीर घ्यावं लागलं, तेव्हा शिवजींना रासलीलेमध्ये प्रवेश घेता आला. तर लक्ष्मी जे लक्ष्मी हे तिचं देहा अभिमान सोडण्यास तयार नव्हती, शरीर सोडण्यास तयार नव्हती, गोपीचं शरीर घेण्यास तयार नव्हती, त्यामुळे जे लक्ष्मीला रासलीलेमध्ये प्रवेश मिळाला नाही. अशा प्रकारे चैतन्य महाप्रभू आणि व्यंकट भट्ट यांच्यामध्ये चर्चा होते आणि व्यंकट भट्ट यांना चैतन्य महाप्रभू थट्टा मस्करीमध्ये समजून सांगतात की how worship of Radha Krishna is superior than worship of Lakshmi Narayan. पण तरी असं असलं तरी प्रभुपादांनी एक नियम सांगितला iskcon भक्तांसाठी की जे कोणी भगवंतांची वर्शिप करताय, अर्चविग्रहांची सेवा करताय, राधाकृष्णाची सेवा करताय, त्यांनी सेवा करताना राधाकृष्णांची पूजा ही लक्ष्मी नारायणासारखी केली पाहिजे, आदरयुक्त भावनेने केली पाहिजे. कारण की अनादरयुक्त भावनेने केली तर आपण अपराध लागू शकतो. मूर्तीपूजा ही फार आव आवश्यकता आहे, त्याचबरोबर सावधानीपूर्वक केली तरच त्याचे आपल्याला चांगले परिणाम आपण पाहू शकतो. जर त्याच्यामध्ये आपण थोडी जरी कुचराई केली, निग्लेक्ट केला, आपल्या मनाप्रमाणे काही केलं तर आपल्याला त्याचे उलटे परिणाम आपण पाहू शकतो. तर लक्ष्मी जे ही राधाराणीपासून आलेली आहे. तर आता आपण बोलू बघूया की kolhapur ची mahalaxmi. तर kolhapur ची mahalaxmi जी आहे, kolhapur ला येण्याचे वेगवेगळे कारण जे आहे, वेगवेगळ्या आख्यायिका या प्रचलित आहेत. एक आख्यायिका त्याच्यामध्ये आहे की गरुडाचल नावाचे मुनी होते आणि त्यांची कन्या होती माधवी. तर हे दोघे एकदा भगवान विष्णूंना भेटायला गेले आणि माधवी छोटी होती आणि अजाणतेपणी ती भगवान विष्णूच्या जवळ जाऊन बसली आणि ते पाहून लक्ष्मीला राग आला आणि लक्ष्मीने तिला शाप दिला, तिने लक्ष्मीला शाप दिला, अशी आख्यायिका आहे.
आणि त्या शापातून मुक्त होण्यासाठी लक्ष्मी इथे येथे kolhapur ला तपस्या करते. ब्रह्मदेव तिला प्रसन्न होतात आणि ब्रह्मदेव तिला शापमुक्त करतात. तर अशा प्रकारे इथे महालक्ष्मी आली असेल या ठिकाणी kolhapur ला आली असं एक कथा आहे. तर kolhapur ला kolhapur नाव का बरं पडलं याच्याबद्दल एक कथा आहे की कोल्हासुरा कोल्हासूर नावाचा राक्षस होता. तो या परिसरामध्ये kolhapur च्या त्यांनी फार अत्याचार केले. बहुत सा खूप साऱ्या साधू ऋषींना तो छळ करायचा, त्रास द्यायचा. त्यामुळे साधू ऋषी मुनी इथे साधना यज्ञ करू शकत नव्हते. आणि मग यज्ञ बंद झाल्यामुळे देवतांना त्यांचा यज्ञाचा भाग मिळत नव्हता. तर सगळे देवी देवता हे महालक्ष्मीकडे गेले. त्यांनी सांगितलं की तुम्हीच याची हत्या करू शकता, याचा वध करू शकता. आणि मग शेवटी महालक्ष्मी तयार होते. महालक्ष्मी कोल्हासुराबरोबर युद्ध सुरू करते. खूप घनघोर युद्ध होतं आणि शेवटी महालक्ष्मी ब्रह्मास्त्राने कोल्हासुराचं मस्तक उडवून टाकते. तर अश्विन पंचम पंचमीस त्याचा वध झाला आणि मरताना त्याने महालक्ष्मीला एक वर मागितला, ते म्हणजे की हे जे क्षेत्र आहे इथे जे मी आता मरतोय त्या क्षेत्राला माझं नाव मिळावं. तर देवी म्हणते तथास्तु. तर त्यामुळे कोल्हासूरवरून त्या भागाचं नाव झालं kolhapur. तर आपण पाहतो की असे बरेचसे असुर आहेत की जे मरताना त्यांना वाटतं की माझं नाव राहावं. <laughs> द्वारकेला पण एक असुर होता, त्यांनी सांगितलं होतं की माझं नाव माझ्या नावावरती क्षेत्र जाणलं जावं. तर बरेचसे असुर जे आहे हे त्यांचं असं नाव ठेवतात. पंढरपूरचं जे आहे दिंडीरवन, तिथलं पण एक असुरच असा होता की त्यांनी नाव ठेवलं की माझ्या नावावरती हा भाग ओळखला गेला पाहिजे. तसं हा कोल्हासूर होता यांनी, तर यांनी पण सांगितलं की इच्छा प्रकट केली की माझ्या नावावरती या क्षेत्राला नाव मिळावं. तर तेव्हापासून जे kolhapur नावाने त्या भागाला ओळखले जातं. अशा प्रकारे त्याचा वध झाल्यानंतर सगळ्यांनी आनंद उत्सव साजरा केला आणि मग सगळे त्याच्या त्रासातून मुक्त झाले. तिसरी आख्यायिका अशी होती की एकदा भृगु ऋषी जे हे वैकुंठामध्ये गेले असताना तिथे भगवान विष्णू जे हे शयन करत होते आणि लक्ष्मी त्यांचे पाय दाबत होती नेहमीप्रमाणे. आणि भृगु ऋषी आल्यावरती विष्णू जे हे त्यांचं स्वागत करत नाही आणि भृगु ऋषी जे त्यांना राग येतो आणि ते भगवंतांच्या छातीवर लत्ता प्रहार करतात. हे लत्ता प्रभा प्रहार का बरं करतात की त्यांचं एक मिशन असतं की सगळे ऋषीमुनी सृष्टीची निर्मिती झाल्यावर ठरवत ठरवायला बसलेले असतात की या सर्व सृष्टीमध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे. तर भृगुमुनी पहिले जातात ब्रह्माजींकडे. ब्रह्माजींकडे गेल्यावरती ते ब्रह्माजींना नमस्कार वगैरे काही करत नाही. ब्रह्माजीचेच पुत्र असून सुद्धा ते नमस्कार करत नाही, त्यामुळे ब्रह्माजींना क्रोध येतो.
ते मग निष्कर्ष काढतात की ज्यांना क्रोध येतो ते सर्वश्रेष्ठ असू शकत नाही. नंतर शिवजींकडे जातात, शिवजींना ते काही पण बोलतात आणि मग शिवजींना पण क्रोध येतो. पार्वती म्हणते त्यांना मारू नका, ते ब्राह्मण आहे, ब्रह्माजीचे पुत्र आहे. तर मग तिथूनही ते नंतर वैकुंठामध्ये जातात आणि वैकुंठात गेल्यावरती ते बघतात, पहिले मानसिक अपराध केला त्यांनी, नंतर वाचिक अपराध केला शिवजींबद्दल, त्यांना उलट सुलट काही बोलले. नंतर वैकुंठामध्ये गेले तेव्हा त्यांनी काय केलं, शारीरिक अपराध केला. त्यांनी डायरेक्ट लाथच मारली विष्णूंना, पण भगवान विष्णू जे हे क्रोधित झाले नाही. त्यांनी उलट लवकर धावत गेले आणि भृगु ऋषींना म्हटले की तुमच्या पायाला तर लागलं नाही ना. तर अशा प्रकारे त्यांनी भृगु ऋषींना शापही दिला नाही, त्यांच्या विरुद्ध क्रोधही प्रकट केला नाही, त्यांच्याशी युद्धही केलं नाही आणि उलट ते म्हणत होते की तुमच्या पायाला काही लागलं का, तुमचे पाय खूप नरम आहेत माझ्या शरीरापेक्षा. अशा प्रकारे मग भृगु मुनी जे आहे हे कन्क्लुजन काढतात की Vishnu is a supreme personality of Godhead, भगवान विष्णू हे सर्वोच्च आराध्य भगवंत आहे अशा प्रकारे. तर ही टेस्ट होती आणि ती टेस्ट जे आहे त्याच्यामध्ये भगवान विष्णू हे काय पास झाले, पण ते पास झाले पण लक्ष्मी नाराज झाली. तर भृगु ऋषींनी लाथ मारल्यामुळे त्यांच्या छातीवर आणि भगवंतांच्या छातीवर लक्ष्मीचा निवास असतो. श्रीवत्स जे आहे हे लक्ष्मीचंच रूप आहे. त्यांच्या छातीवर असणारा पांढऱ्या रंगाचा केस जो आहे हे लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करते. त्याच्यावरतीच लता प्रहार केल्याने लक्ष्मी नाराज झाली आणि ती रुसून इथे खाली भूतलावर आली आणि kolhapur इथे ती राहू लागली. तर अशा प्रकारे मग तिच्या शोधामध्ये विष्णू सुद्धा पृथ्वीवरती आले आणि ते बालाजी, तिरुपती बालाजीच्या नावाने ओळख ओळखले जाऊ लागले. त्यामुळे जे कोणी तिरुपती बालाजीला जातात त्यांनी kolhapur च्या महालक्ष्मीचं दर्शन घेणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय त्यांची यात्रा तिरुपती बालाजीची पूर्ण किंवा सफल होत नाही. अशा प्रकारे kolhapur ला महालक्ष्मी आली. महालक्ष्मीच्या वेगवेगळ्या लीला आहेत. तर जे काही मी बोललो आहे त्याला शास्त्रीय आधार आहे, माझ्या मनाने काही बोललेलो नाही. तर आता आपण पाहणार आहे राधाराणी, जे iskcon मंदिराची स्थापना झाली kolhapur मध्ये. तर kolhapur मध्ये श्री श्री राधा माधव असं त्यांचं नाव आहे. परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज यांनी राधाकृष्णांना नाव दिलं, त्यांचं नाव राधा माधव. याच वर्षीच्या पंचवीस मार्चला त्यांची प्राणप्रतिष्ठा झाली. तर जवळपास दहा हजारपेक्षा जास्ती भक्त या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर kolhapur चा प्रचार जो आहे एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये जवळपास वीस वर्षापूर्वी, वीस वीस पेक्षा जास्ती, ब्याण्णव ते बारा ब्याण्णव ते दोन हजार दोन, दोन हजार बारा, दोन हजार बावीस म्हणजे तीस वर्षापेक्षा जास्त अधिक काळ झालेला आहे तिथे प्रचार चालू. सुरुवातीला तिथे वृंदावन प्रभू यायचे बेळगाववरून, त्याच्यानंतर स्तोक कृष्ण प्रभू यायचे, त्याच्यानंतर राधा गोपीनाथ प्रभू जे आहेत तिथे सध्या प्रचार करत आहे मागच्या गेल्या वीस वर्षापासून. दर शनिवारी तिथे संध्याकाळी कार्यक्रम असतो, सत्संग कार्यक्रम, आणि जवळपास बाराशे भक्त जे हे तिथे उपस्थित असतो. सध्याचं जे kolhapur चं मंदिर आहे हे रंकाळ्याच्या पश्चिमेला आहे. तिथे जवळपास पाचशे हे दीक्षित भक्त आहेत वेगवेगळ्या गुरूंकडून आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, जसं तरुणांसाठी प्रेरणा, तरुण मुलींसाठी चेतना, छोट्या मुलांसाठी संडे फन स्कूल, अशा प्रकारचे विविध प्रकारचे कार्यक्रमांचं तिथे आयोजन केलं जातं. वर्षातून एकदा kolhapur च्या भक्तांसाठी राधा गोपीनाथ प्रभू हे यात्रा घेऊन जात असतात. तर अशा प्रकारे बचपन से पचपन तक सगळ्याच प्रकारच्या सगळ्याच कॅटेगरीतल्या भक्तांना तिथे मार्गदर्शन मिळतं भक्ती करण्यासाठी. अशा प्रकारे तीस वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर जे ते तिथे राधा माधवजी यांची तिथे प्राणप्रतिष्ठा झाली. आणि तसं पाहायला गेलं तर लक्ष्मी जी आहे kolhapur ची महालक्ष्मी, ती सुद्धा बरीच जुनी आहे. असं म्हटलं जातं की इसवी सन एकशे नऊच्या काळामध्ये राजा कर्णदेव हा कोकणातून आला आणि त्याला देवीने कदाचित दृष्टांत दिला असेल की माझी मूर्ती इथे आहे तर तू तिला बाहेर. तर राजा कर्णदेव यांनी एकशे नऊ मध्ये महालक्ष्मीची मूर्ती जी आहे ही जमिनीतून बाहेर काढली असा उल्लेख आहे. आणि त्यानंतर यांनी मंदिर बांधलं. मंदिर जे आठव्या शतकामध्ये हे भूकंपाने खचून गेलं. नंतर राजा गंडरादित्य यांनी मंदिराचा विस्तार केला आणि त्यांनी महाकाली मंदिर एक अकराशे अठ्याहत्तर ते दोन हजार नऊ काळामध्ये जे बरेचसे मंदिरांचं तिथे बांधकाम केलं. महालक्ष्मीचं मंदिर जे हे श्रीयंत्राप्रमाणे, जसं श्रीयंत्रामध्ये सोळा काटकोन असतात त्याप्रमाणे मंदिर जे आहे हे सोळा काटकोनामध्ये विभागलेलं आहे आणि जो मध्य भाग आहे त्या श्रीयंत्राचा त्यावरती मुख्य मंदिराचा गाभारा आहे. असं म्हटलं जातं की तिथे देवीच्या वरच्या मजल्यावरती एक शिवलिंग आहे, त्याला मातुलिंग असं म्हणतो, पण तिथे कोणालाही जाण्यास परवानगी नाहीये. अशा प्रकारे फार अतिप्राचीन मूर्ती आहे महालक्ष्मीची आणि मंदिरही बरंचसं जुनं आहे. तर महालक्ष्मीची मूर्ती जी आहे दोन फूट नऊ इंच इतकी आहे, चतुर्भुज आहे. उजव्या वरच्या हातात उभी गदा आहे, डाव्या हातात ढाल आहे. खालच्या दोन हातापैकी डाव्या हातात प्रा पानपात्र तर उजव्या हातात म्हाळुंग. अशा प्रकारे देवीची ही श्री विग्रह आहेत. देवीच्या मस्तकावर साडेतीन विटोळ्याचा नाग आहे.
अशा प्रकारे महालक्ष्मीची ही मूर्ती आहे. तर पवित्र स्थान आहे. आपण जरी राधाकृष्णाची पूजा करत असू किंवा राधाकृष्णाचे भक्त असू तरी आपण तिथे निश्चितच जायला पाहिजे. एक खूप शक्तिशाली स्थान आहे. आपल्याला सगळ्यांची कृपा पाहिजे, महालक्ष्मीची पाहिजे, शिवजींची पाहिजे, ब्रह्माजीची पाहिजे. जसं ब्रह्माजींची आराधना किंवा ब्रह्माजींनी महालक्ष्मीला मुक्त केलं शापातून, जो शाप जो आहे माधवीने दिला होता. तर अशा प्रकारे we are subordinate to all. तत्व तात्विकदृष्ट्या कोणी किती श्रेष्ठ का असणार, we are subordinate to everybody. आपण सगळ्यांनाच लहान आहोत आपण, त्यामुळे सगळ्यांचा आदर केला पाहिजे. सगळ्यांना प्रार्थना केली पाहिजे की माझ्या भक्तीमध्ये पुढे जाण्यासाठी मला मदत करा. भगवान कृष्णप्रती माझी श्रद्धा वाढत जावी यासाठी मला आशीर्वाद द्या. अशा प्रकारची प्रार्थना आपण कोणी का असेना, महालक्ष्मी असेना का कोणी असेना, त्यांना आपण केली पाहिजे. कारण प्रत्येकाच्या आशीर्वादाचे आपल्याला चांगले फळ मिळतात आणि जर प्रत्येकाचा शाप मिळाला तर त्याचे सुद्धा परिणाम मिळतात. जसं की रावण, कर्ण यांनी आयुष्यभर शापच गोळा केले, भले ते किती का शक्तिशाली असणे, आणि शेवटी त्यांचा नायनाट झाला. आणि याच्या उलट अर्जुन आहे, अर्जुनाने सगळ्यांकडून शा आशीर्वाद गोळा केले, शिवजींकडून, जे कोणी भेटेल देवी देवतांकडून, आणि त्यामुळे शेवटी अर्जुन जो आहे हा महाभारताच्या युद्धामध्ये विजयी झाला. तर भलेही राधाकृष्ण वर्शिप ही सर्वोच्च असेल तरी आपल्याला महालक्ष्मीची सुद्धा कृपा पाहिजे. महालक्ष्मीची कृपा असेल तरच आपल्याला राधाराणी कृपा करेल, because Lakshmi is also coming from Radharani. तर आपण सगळ्यांचा आदर केला पाहिजे, कोणाचाही आदर नाही केला, निराधार नाही केला पाहिजे. kolhapur ला गेले तर दोन्ही ठिकाणी जायला पाहिजे, महालक्ष्मीच्या दर्शनाला आपण आणि राधा माधव यांच्या दर्शनाला. तर अशा प्रकारे दोघी जणी एकाच ठिकाणी राहत आहेत. तसं पाहिलं तर वैकुंठ आणि त्याच्यानंतर गोलोक, तर दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, पण kolhapur मध्ये या दोन्ही एकत्र आलेल्या एका शहरामध्ये, महालक्ष्मी आणि राधाराणी. त्यामुळे फार भाग्यवान आहे kolhapur वासी, दोघींची कृपा ते प्राप्त करू शकतात आणि अशा प्रकारे भक्तीमध्ये प्रगती करू शकतात. आज आपण इथेच थांबूया. उद्या किंवा परवा भेटूया नवीन बरोबर. हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, राम हरे राम राम राम. kolhapur महालक्ष्मी की जय, श्री श्री राधा माधव की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्ण.